मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे शिक्षक भरतीविषयी. कुठल्या जिल्हा परिषदने 268 शिक्षकांच्या रिक्त पदांसाठी अर्ज मागितलेले आहेत, त्यावर आपल्याला आज प्रामुख्याने चर्चा करायची आहे. हे आपल्याला सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात आणि या जिल्हा परिषदच्या शाळांचा जो कारभार आहे किंवा यामध्ये जर काही म्हणजे असं म्हणू आपण तातडीनं काही जागा भरायच्या असतील शिक्षकांच्या, कारण बऱ्याचशा जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांची नियुक्ती नसल्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होते आहे. त्या विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी शिक्षक नाहीत. अशा वेळेस शासनाने त्या जिल्हा परिषदचे जे सीओ असतात त्यांना अधिकार दिलेले आहेत आणि ते तातडीने काही जागा कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरू शकतात. त्यामधलाच एक असा प्रकार आहे की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये 268 रिक्त पदांसाठी शिक्षक उमेदवारांकडनं अर्ज मागितलेले आहेत आणि हे जे अर्ज मागितलेले आहेत यासाठी कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे ते सुद्धा आपल्याला आजच्या या आपल्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की जे काही जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी असतात त्यांना शासनाच्या GR नुसार ज्या शाळांमध्ये शिक्षक शिकवण्यासाठी नाहीत, तिथल्या विद्यार्थ्यांना अध्यापन होत नाही, अशा शाळांवर शिक्षक नियुक्तीचे अधिकार दिलेले आहेत. आणि हे जे अधिकार आहेत शिक्षक नियुक्तीचे हे मित्र हो कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत हे लक्षात घ्या. अशाच ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर 268 जागा नंदुरबार जिल्हा परिषदला भरायच्या आहेत आणि या नंदुरबार जिल्हा परिषदचे जे काही मुख्याधिकारी आहेत त्यांनी जे काही आपले म्हणजे अभियोग्यता धारक आहेत, पात्र अभियोग्यता धारक हा शब्द फार महत्वाचा आहे, त्यांच्याकडनं अर्ज मागितलेले आहेत. आता आपल्याला हे बघायचं आहे की इथं ज्या काही रिक्त पद आहेत, 268 रिक्त पद आहेत, त्यामध्ये जे काही विनंती अर्ज त्यांनी मागितलेले आहेत शिवोंनी, तिथल्या जिल्हा परिषदच्या शिवोंनी, त्यासाठी कोण पात्र आहे, कोण कोण पात्र आहे ते फार महत्वाचं आहे, ते आपल्याला सविस्तर इथं जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी गव्हर्नमेंटच्या कुठला GR आहे, त्या GR नुसार हे पद त्यांना भरायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून मित्र हो जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी हे नमूद करू शकतो मित्र हो की कुठल्याही जिल्हा परिषदचे जे काही सीओ आहेत त्यांना ह्या ज्या जागा आहेत ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरण्याचे अधिकार आहेत. शिक्षण सेवक म्हणून ज्या काही जागा भरल्या जातील त्या तुम्हाला माहीतच आहे, त्या पवित्र पोर्टलद्वारे भरल्या जातात, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. परंतु काही ठिकाणी काय झालेलं माहिती का तर की रिझर्वेशनमुळे म्हणा किंवा आणखी कुठल्या तांत्रिक अडचणीमुळे म्हणा, काही संघटना ज्या आहेत त्या कोर्टात गेलेल्या आहेत, त्यामुळे तिथली पवित्र पोर्टलची जी काही भरती आहे ती थांबलेली आहे. मग अशा वेळेस तिथल्या ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकतात त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून शासनाने एक 8 दिवसाच्या अगोदर एक GR काढलेला आहे आणि त्या GR चा वापर करून हे जे नंदुरबार जिल्हा परिषदचे सीओ आहेत, मुख्याधिकारी आहेत, त्यांनी 268 शिक्षकांचे पद भरण्यासाठी अर्ज मागितलेले आहेत. ते अर्ज कोणत्या तारखेपासून सुरू झालेले आहेत, कोणत्या तारखेला त्याचा शेवट होणार आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमधून मित्र हो जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून मित्र हो शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि माझी नेहमीप्रमाणे एक अपेक्षा असते तुमच्याकडनं की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही याला जरूर लाईक करा. आणि आपण माझ्या YouTube चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला अशा व्हिडिओचे म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही रिक्वायरमेंट्स असतात, जे काही शिक्षण क्षेत्रामध्ये बदल होतात, जे काही नवनवीन GR येतात, त्याविषयी तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर जरूर आपण माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे शिक्षण क्षेत्राविषयीचे जे व्हिडिओ आपण बनवतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे आपल्याला ते व्हिडिओ नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील आणि ते आपण मग पाहू शकाल. चला तर मग आता फार काही मी आपला वेळ घेत नाही. आपल्याला ही जी बातमी आहे शिक्षकांची 268 रिक्त पदे आहेत आणि ही रिक्त पदे कुठल्या जिल्हा परिषदला भरायची आहेत, यामध्ये इथं जे विनंती अर्ज त्यांनी मागितलेले आहेत, विनंती अर्जासोबत तुम्हाला तुमचे शैक्षणिक व्यावसायिक पात्रता याचे सर्व म्हणजे जे काही आहेत झेरॉक्स कॉपी जे आहेत, सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला जोडायच्या आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर मी आता ती जी काही हे आहे त्यांनी ज्या काही जागा मागितलेल्या आहेत त्याविषयी आता आपण इथं स्क्रीनवर मी ही एक स्लाइड इथं शेअर केलेली आहे आणि त्याच्यावर बरंचसं त्याविषयीची जी माहिती आहे ते आपण आता रीड करणार आहे आणि त्यावर चर्चा करणार आहे. बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांच्या पत्रान्वये पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत, बघा हे लक्षात घ्या, ह्या ज्या जागा आहेत ह्या पेसा क्षेत्रामधल्या आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे इथे की नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत त्यांना भरती करायची आहे 268 शिक्षकांची, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांच्या पत्रान्वये पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत, जोपर्यंत नियमित शिक्षकांची भरती होत नाही तोपर्यंत त्यांना या तात्पुरत्या स्वरूपाच्या जागा भरायच्या आहेत. त्यासाठी कोण पात्र आहे हे आता आपल्याला बघावं लागणार आहे. म्हणजे इथं विनंती अर्ज कोण करू शकते ते सुद्धा महत्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील निवृत्त शिक्षकातून तदनंतर निवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवारांमधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहेत. बघा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. महाराष्ट्र शासनाने निर्देश दिलेले आहेत. कोणाला दिलेले आहेत तर जिल्हा परिषदचे जे काही मुख्याधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत आणि त्यांना किती जागा भरण्याचे आदेश दिलेले आहेत तर 268 जागा त्यांना भरायच्या आहेत आणि ह्या पेसा क्षेत्रातल्या आहेत. याच्यासाठी कोण पात्र आहे तर नंबर 1 स्थानिक स्वराज्य संस्थेमधील निवृत्त शिक्षक, नंबर 2 अनुदान प्राप्त शाळेमधील निवृत्त शिक्षक आणि हे जर मिळाले नाहीत तर पेसा क्षेत्रासाठी जी निवड यादी लागलेली आहे अभियोग्यता धारकांची 2022 मधून जी निवड यादी लागलेली आहे ते उमेदवार याला पात्र आहेत, तो लक्षात ठेवायचं. नंबर 1 स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवृत्त शिक्षक, नंबर 2 खाजगी अनुदान प्राप्त शाळेतील निवृत्त शिक्षक आणि नंबर 3 त्यांनी असं म्हटलेलं आहे की अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवारामधून जे काही पेसा क्षेत्रासाठी शिफारसपात्र उमेदवार 2022च्या अभियोग्यता चाचणीनुसार त्या जिल्हा परिषदला पाठवलेले आहेत, त्यामधून जर कोण नाही मिळालं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जर शिक्षक नाही मिळाले निवृत्त आणि अनुदान प्राप्त शाळेतील निवृत्त शिक्षक नाही मिळाले तर या नंदुरबार जिल्हा परिषद मध्ये पेसा क्षेत्रासाठी 2022 ची जी काही अभियोग्यता चाचणी झालेली आहे त्यामधून जे निवडपात्र उमेदवार पाठवलेले आहेत ते सुद्धा इथं अर्ज करू शकतात, हे लक्षात घ्या. त्यासाठी त्यांनी पुढे आणखी काय सांगितलेले आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, जिल्हा परिषद नंदुरबार मधील पेसा क्षेत्रातील प्राथमिक शिक्षकांची 268 रिक्त पदे भरण्यासाठी 22 ते 26 जुलै, 22 ते 26 जुलै 2024 हा कालावधी आहे अर्ज करण्याचा. अखेर कार्यालयीन वेळेत आवेदनपत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार या कार्यालयात मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या नावे अर्ज करावे. सदर नियुक्तीसाठी निवृत्त शिक्षकांना कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील व प्रति महिना मानधन 20,000 रुपये देण्यात येईल. हे सुद्धा त्यांनी मानधन दिलेलं आहे. बघा, पुन्हा एकदा आपण याच्यावर चर्चा करूया की हे जे 268 शिक्षक नंदुरबार जिल्हा परिषद मध्ये त्यांना पेसा क्षेत्रामध्ये भरायचे आहेत त्यासाठी जे पात्र शिक्षक उमेदवार आहेत ते एक नंबर त्यांनी सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमधील निवृत्त झालेले शिक्षक किंवा अनुदान प्राप्त शाळेतील निवृत्त झालेले शिक्षक त्यांची कमाल वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत चालेल त्यांना. जर हे मिळाले नाही तर पेसा क्षेत्रासाठी नंदुरबार जिल्हा परिषदसाठी 2022च्या अभियोग्यता चाचणीमधून जे उमेदवार तिथं शिफारस केलेले आहेत त्यामधील उमेदवारांनी तिथं अर्ज करायचा आहे. आणि अर्ज करण्याची तारीख त्यांनी दिलेली आहे 22 ते 26 जुलै. अर्ज कोणाच्या नावाने करायचा आहे तर मुख्याधिकारी यांच्या नावाने करायचा आहे, म्हणजे मुख्याधिकारी प्रति मुख्याधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे. मग तिथं अर्जदाराचं नाव लिहायचं, विनंती अर्ज लिहायचा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाकायचं आहे. यासाठी तुम्हाला एकत्रित मोबदला 20,000 रुपये दिल्या जाणार आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तर जे शिक्षक उमेदवार त्या निवड यादीमध्ये असतील त्यांनी इथं अर्ज करावा असं एक माझं वैयक्तिक मत आहे. कारण जर समजा काय होतं माहित आहे का की हे जे निवृत्त झालेले शिक्षक बांधव आहेत आपले, ते एवढे काही उत्साही नसतात, कारण त्यांना पेन्शन आहे, त्यामुळे ते काही फार काही आता एकदा जे त्यांची टीचिंगची लिंक तुटलेली आहे त्यामुळे ते फार काही याच्यामध्ये अर्ज करणार नाहीत. फार जवळचे असतील तर ते करतील तर करतील, नाही तर लांबचा व्यक्ती अर्ज करत नाही. म्हणून त्या पेसा क्षेत्रासाठी जी निवड यादी लागलेली आहे नंदुरबार जिल्हा परिषद मध्ये, त्यामधील जे काही शिक्षक आपले उमेदवार आहेत त्यांनी जरूर इथं अप्लाय करावं. म्हणजे घरी बसल्यापेक्षा एक 20,000 रुपये महिना तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर सुरू होणार आहे. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, इच्छुक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवार यांनी निवृत्तीबाबत व इतर कागदपत्रासह अर्ज सादर करावे. इतर कागदपत्र म्हणजे तुमची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता, तुमच्याकडे काही अनुभव असेल, तुमचं काही कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, हे सर्व सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायच्या आहेत. आणि हा अर्ज तुम्हाला कार्यालयीन वेळेत मुख्याधिकारी जिल्हा परिषद नांदुरा इथं, सॉरी नंदुरबार इथं आपल्याला सादर करायचा आहे. तर मित्रो, एक 268 जे काही पदं कमी नाही आहेत, त्यामुळे आपण याला लाईटली घ्यायचं नाही. फक्त त्याच्यासाठी जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांसाठी लिमिटेशन्स आहेत, ते लिमिटेशन्सवर आपण वारंवार चर्चा केलेली आहे. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जरूर आपण लाईक करा आणि माझा उत्साह वाढवा. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारची जी काही नवीन शिक्षक भरतीविषयीचे आपल्याकडे अपडेट येतात ते आपण तुमच्या समवेत व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेसाठी घेतो मित्र, एवढा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे, मी आजच्या या व्हिडिओमध्ये इथं पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्कार.